साल सतराशे एकसष्ट. रणकंदन माजले. अफगाणचा बादशाह अहमद शाह अब्दाली आणि मराठा समोरासमोर एकमेकांना भिडले आणि पानिपतचे तिसरे युद्ध झाले. त्यावेळी उत्तरेतील मराठ्यांचे वर्चस्व न सोसवणाऱ्यांनी मराठ्यांचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी अफगाणी शासक अब्दालीला मदतीसाठी हिंदुस्थानात बोलावून घेतले. मराठ्यांना देखील या संघर्षाचा कायमचा निकाल लावून होणाऱ्या आक्रमणांचा कायमचा समाचार घ्यायचा होता. या उद्देशाने रणझुंजार बाजीराव पेशव्यांचे पुत्र नानासाहेब पेशव्यांच्या आदेशाने सदाशिवराव भाऊंच्या नेतृत्वाखाली आपल्या भूमीपासून अगणित अंतरावर असलेल्या उत्तर भारताच्या दिशेने मराठ्यांनी कूच केली. आक्रमणांना वेळीच रोखावे म्हणून मराठे बलाढ्य अफगाण सेनेच्या समोर गेले. पानिपतच्या युद्धभूमीवर दोन्ही सैन्याची गाठ पडली आणि चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट मकर संक्रांतीचा तो दिवस मराठ्यांच्या इतिहासातील काळा दिवस म्हणून नोंदवला गेला. युद्धात धारातीर्थी पडलेल्या शूरवीरांना इतिहासकारांच्या उपमा दिल्या गेल्या आणि मोती, मोहरा, चिल्लर, खुर्दाच्या रक्ताने पानिपतच्या युद्धभूमीवर अक्षरशः अभिषेक झाला. अडीचशे वर्षापूर्वीच्या जखमा प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयात कोरल्या गेल्या. त्या आजही तशाच आहेत. त्यावेळी नशिबाने साथ दिली नाही असं सांत्वन करत मराठ्यांना त्यांच्या आजवरच्या गौरवशाली इतिहासातील सर्वात मोठा हानिकारक पराभव स्वीकारावा लागला. परंतु जिंकूनही मराठ्यांच्या शौर्याचा धक्का बसलेला अब्दालीने पुन्हा हिंदुस्थानात पाय ठेवला नाही. पानिपतच्या युद्धाच्या विजयानंतर अहमदशाह अब्दालीच्या चेल्यांनी मराठ्यांच्या अमानुष कत्तली केल्या. जे वाचले त्यातील काहींना गुलाम बनवण्याचा मोह अब्दालीला आवरला नाही आणि शूरवर युद्धांना कैदी बनवण्यात त्याची दमछाक झाली. युद्धानंतर मराठी युद्धकैद्यांच्या लांबच लांब रांगा त्याने केल्या. त्यांना अफगाण्यांसोबत दिल्ली, मथुरा या शहरांमध्ये पाठवण्यात आले. युद्धानंतर जे लोक वाचले त्यातल्या पुरुष, महिला आणि मुलांना गुलाम बनवले गेले. दोन महिन्यात तब्बल बावीस हजार मराठा युद्धकैद्यांना घेऊन अब्दालीने अफगाणिस्तानच्या दिशेने कूच केली. पण अब्दालीचा ताफा जेव्हा पंजाबला पोचला तेव्हा शीख लढवय्यांनी युद्धकैदेत असलेल्या अनेक महिला व मुलांची सुटका केली. पुढे पश्चिम पंजाब पंजाब पाकिस्तानचा भाग ओलांडल्यानंतर बलुचिस्तान सुरू झाले. तेथील शासक मीर नासिर खान नुरी याने पानिपतच्या लढाईसाठी अब्दालीला पंधरा हजार सैन्य पुरवले होते. बदल्यात त्याला युद्धित युद्धातील लुटीचा काही हिस्सा देण्याचे ठरले होते. मात्र अब्दालीचा पानिपतच्या युद्धात नुसताच विजय झाला होता. त्याला म्हणावी अशी दौलत मिळाली नव्हती. तेव्हा त्याने मीर खान नुरीला पैशाच्या बदल्यात गुलाम केलेले मराठी युद्धकैद्या कैदी बहाल केले. आणखी एक कारण म्हणजे युद्धकैद्यांची संख्या जास्त आणि प्रवास मोठा, यामुळे युद्धात बंदी केलेल्या कैद्यांचे अतोनात हाल झाले. उपासमारी व पसरलेली रोगराई यामुळे अब्दाली वैतागला होता. त्यांचे काय करायचे असा प्रश्न त्याला पडला.
म्हणूनच त्याने सर्वांपासून पिच्छा सोडवण्यासाठी अब्दालीने युद्धकैद्यांना तेथेच बलुचिस्तानात सोडले. बलुचिस्तानमध्ये या मराठा युद्धकैद्यांची बुगटी या आदिवासी जमातीत विभागणी केली गेली. त्यात बुगटी, मरी, गुरचान, माझाशी आणि रायसनी काबिल्यांचा समावेश केला. त्यातील काहींच्या वाट्याला नशिबात कायमची गुलामी आली, तर काहींना शेती, तर कुणी सैन्यात भरती होऊन उदरनिर्वाह करू लागले. मूळ मराठी असलेले हे युद्धबंदी नव्या देशात भिन्न भाषा व भिन्न संस्कृती असलेल्या देशात जीवन व्यतीत करू लागले. याविषयी बरेच वर्ष बाहेर काहीही माहिती नव्हती. एकोणीसशे साठमध्ये टायगर्स ऑफ बलुचिस्तान हे पुस्तक लिहून सर्वात प्रथम मराठा सैन्याच्या वंशाच्या वर प्रकाश टाकला. यापूर्वी एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये बलुचिस्तानमधील बुगटी जमातीचे प्रमुख नवाब अकबर खान बुगटी यांनी गुलामीचे जीवन जगणाऱ्या शेकडो बुगटी मराठी जणांना मुक्त करून खऱ्या स्वातंत्र्याची पहाट दाखवली. काळानुरूप मराठा युद्धबांधवांच्या वारसांचा धर्म, भाषा बदलत गेली, तरी देखील त्यांचे मूळ स्थानाविषयी, जातीविषयीचे आकर्षण थोडेही कमी झाले नाही. आजही छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल नेहमी तेथील बुगटी मराठ्यांना प्रचंड आकर्षण आहे. तेथील युवक महाराजांचे जीवन चरित्र वाचतात. अनेक तरुणांच्या सोशल मीडियाच्या प्रोफाईलवर शिवरायांचे फोटो आहेत. तेथील लग्नामधील रीतिरिवाज आजही मराठा संस्कृतीची ओळख करून देतात. घाणा भरणे, हळद लावणे, लग्नाआधी वराला आंघोळ घालून उपरणे बांधणे, बहिणीने गाठ सोडणे, मानलेला भाऊ तसेच नवीन वस्तू, दागिन्यांची ओवाळणी हे रीतिरिवाज तेथे आहेत. बुगटी मराठामध्ये अनेक उपशाखा आहेत, मात्र त्यांच्या दारुरग मराठा म्हणजे साहू म्हणजे शंभूराजे यांचे पुत्र शाहू यांचे नाव दिलेले आहे. त्यांचा दर्जा इतरांपेक्षा अधिक चांगला आहे. साहू मराठा म्हणजे विशेष म्हणजे तेथील साहू मराठा हे लोक आजही मातेसाठी आई या शब्दाचा वापर करतात. साहू मराठा हे शेतीत निपुण आहेत, तर दरगन मराठ्यांना बुगटी सरदारांच्या बरोबरीने मानसन्मान प्राप्त केला आहे. त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रचंड अभिमान वाटतो. तेथील बुगटी मराठा बऱ्याच नावाने ओळखले जातात, जसे की कलार मराठा, नाथानी मराठा, शंबानी मराठा, मायरी, रायसानी, गुरचानी इत्यादी. तसे अडीचशे वर्षात अनेक बदल घडूनही जेव्हा मराठा हा शब्द त्यांच्या कानी पडतो तेव्हा त्यांच्या पूर्वजांचा अभिमान जागृत होण्यास वेळ लागत नाही. नव्वदाव्या शतकात प्रदर्शित झालेला तिरंगा हा चित्रपट बलुचिस्तानात खूप गाजला. या फिल्ममध्ये पोलीस इन्स्पेक्टरची भूमिका साकारणारे कलाकार नाना पाटेकर. त्यात जेव्हा मैं मराठा हूँ और मराठा मरता नहीं मराठा मारता है या संवादावर थिएटरमध्ये बलुची तरुणांनी अक्षरशः जल्लोष करत थिएटर डोक्यावर घेतले होते. त्यावेळी थिएटरमध्ये हा चित्रपट काही काळ थांबवावा लागला होता.
मूळ भूमीपासून शेकडो मैल दूर अडीचशे वर्षापूर्वी तुटलेली मायभूमीची नाळ, बदललेला धर्म, भाषा, संस्कृती पत्करून देखील बलुची बुगटी मराठ्यांनी आपल्या पूर्वजांचा अभिमान, संस्कृतीचे धागे विस्कटू दिले नाहीत. तेथील राजकारणातही त्यांचा सक्रिय सहभाग आहे. बलुचिस्तानमधील सुई शहरातील चौदा नगरसेवकांपैकी निम्म्यापेक्षा जास्त जण मराठा आहेत. शहराच्या ऐंशी हजार लोकसंख्येच्या दहा ते पंधरा टक्के मराठा शहरावर वर्चस्व टिकून आहेत. तेथील पेट्रोलियम व्यवसायात देखील मराठ्यांनी चांगले बस्तान बसवले आहे. पानिपतच्या रणसंग्रामानंतर अफगाणिस्तानात गेलेल्या याविषयी सोशल मीडिया व इंटरनेटच्या साहाय्याने आता त्यांची रंजक माहिती आपल्यासमोर येत आहे. अडीचशे वर्षानंतर ही मराठा माणसांविषयी त्यांचे आकर्षण कायम आहे. मधल्या काळातील तेथील काही भाग पाकिस्तानच्या लष्कराच्या अत्याचाराचा बळी पडला होता. आपण सर्व मराठी बांधव हे बलुचिस्तानात वसलेल्या बलुची मराठ्यांचे देणे लागतो व तेथील बऱ्याच बलुची मराठा संघटना नेहमीच भारताच्या बाजूने खंबीरपणे आजही उभ्या आहेत. आजही आपण पुन्हा एकत्रित आलो तर इथून पुढचा इतिहास वाचायला आपल्या पुढच्या पिढीला नक्कीच आवडेल असे मला वाटते.